खूप विद्यार्थ्यांना असा प्रॉब्लेम येतो की ते गणिताचा अभ्यास तर खूप करतात, परंतु त्यांना हेच समजत नाही की अभ्यास कसा करायचा किंवा पेपरमध्ये मार्क्स कसे वाढवायचे. विद्यार्थ्यांसाठी मी घेऊन आली आहे 5 अशा ट्रिक्स ज्यामुळे त्यांचे गणिताचे मार्क्सही वाढतील आणि बरोबर अभ्यास करायचा कसा हेही त्यांना समजेल. तर पहिली ट्रिक आहे सूत्र लिहून पाहणे. पहा, जेव्हा तुम्ही सूत्र पाठ करता ते तुम्हाला तात्पुरते पाठ होतात. म्हणजे जेव्हा तुम्ही पाठ करता तेव्हा तुम्हाला असं वाटतं की मला सूत्र आता पाठ झाले, आता मी ते पेपरमध्ये लिहू शकतो. परंतु तेच तुम्ही पेपरमध्ये जेव्हा जातात तर तुम्हाला लक्षात येत नाही. तर यासाठी करायचं काय आहे, तुम्ही सूत्र जेव्हा पाठ करता तेव्हा ते पाठ झाल्यानंतर तुमचे बुक बंद करायचे आहे आणि एका वहीवरती ते सूत्र लिहून काढायचे आहेत न पाहता. म्हणजे ते तुमच्या माइंडला कायमचे लक्षात राहतील. पहा, एकदा लिहिणं म्हणजे 10 वेळेस वाचण्याबरोबर असतं, त्यामुळे लिहून पाहणं हे महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही सूत्र पाठ करून एक वेळेस किंवा 2 वेळेस लिहून पाहाल तेव्हा तुम्हाला ते सूत्र कायम लक्षात राहतील, ही माझी गॅरंटी आहे. Number 2, study plan. पहा, जेव्हा तुम्ही स्टडी करता तेव्हा तुम्ही प्लॅन करायचा आहे की मला आज हे करायचं आहे, मला आज हा चॅप्टर पूर्ण करायचा आहे. जेव्हा तुम्ही असं करायला सुरुवात कराल तुमच्या डोक्याला एक गोल मिळेल, एक ऑब्जेक्ट मिळेल की म्हणजे तुमच्या डोक्याला कळणार आहे की मला काय करायचं, हे एक इन्स्ट्रक्शन त्याला मिळणार आहे. त्यामुळे तुमचं डोकं त्या पद्धतीने काम करायला सुरू करतं. जेव्हा तुम्ही तुमच्या डोक्याला सांगता की आज मला हा चॅप्टर पूर्ण करायचा आहे, तेव्हा तुमचं डोकं त्यासाठी पूर्ण तयार झालेलं असतं आणि तुमचं माइंड त्यासाठी कामही करतं आणि तुमचा अभ्यास एकदम छान होतो आणि तुमचा अभ्यास वेळेवर होतो. तर ही ट्रिक लक्षात ठेवायची आहे की सतत स्टडी प्लॅन करायचा आहे आणि तुम्ही स्टडी प्लॅन केल्यानंतर आजचा जो काही गोल आहे, म्हणजे एक चॅप्टर पूर्ण करायचा, 2 पूर्ण करायचे, तर ते झाल्यानंतर तुम्ही स्वतःला रिवॉर्ड देऊ शकता. म्हणजे तुमच्या आवडीचं जेवण करू शकता किंवा एक मूवी पाहू शकता, ज्यामुळे तुमच्या मेंदूला कळेल की इन्स्ट्रक्शन भेटेल की मी एवढा टास्क पूर्ण केल्यानंतर मला त्यातून काहीतरी भेटणार आहे. त्यामुळे तुम्हाला आणखीन स्टडी करायला जास्त तुम्हाला मदत भेटणार आहे. ट्रिक क्रमांक 3 आहे गणित हाताने करून पाहणे. पहा, जेव्हा तुम्ही गणित करता तेव्हा काही विद्यार्थी काय करतात तर गणित वाचून पाहतात, म्हणजे पाहतात फक्त बुकमध्ये त्याचं सोल्युशन पाहतात, असं असं केलं, हे स्टेप अशा आहेत, परंतु तसं केल्याने तुम्हाला ते गणित तात्पुरतं लक्षात राहणार आहे. परंतु जेव्हा तुम्ही स्वतः हाताने गणित सोडवता, त्यावरील सूत्र अप्लाय करता, तेव्हा तुम्हाला समजणार आहे की तुम्हाला अडचण कुठे येणार आहे सोडवताना, किंवा तुम्ही कसं गणित करत आहात, कसे स्टेप्स वापरायचे आहेत, कसं त्यामध्ये आणखीन दुसरे काही सूत्र वगैरे ॲड होतात वगैरे, हे तुम्हाला जेव्हा तुम्ही हाताने गणित करता तेव्हा तुम्हाला ते कळणार आहे. तर लक्षात ठेवायचं आहे की नेहमी गणित हाताने करून पाहायचं आहे. नंबर 4 आहे शॉर्ट नोट्स. तुम्ही हमेशा तुमच्या पुस्तकातील सर्व सूत्रे एका वहीमध्ये लिहून काढायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला पेपरला जाण्या अगोदर ती फक्त वही एक पाहिली की तुम्हाला सर्व सूत्रांचं रिव्हिजन होणार आहे. तर त्यासाठी तुम्ही एक छोटी डायरी करायची आहे ज्यामध्ये तुमच्या पुस्तकातील सर्व सूत्र असली पाहिजेत. आणि नंबर 5 आहे practice, practice, practice. Practice makes man perfect हे तुम्ही ऐकलं असेल. जेवढी तुम्ही प्रॅक्टिस कराल तेवढं तुम्ही कोणत्याही विषयामध्ये, कोणताही खेळ असो, काहीही असो, त्यामध्ये तुम्ही परफेक्ट होत असता. जसं की आपली आई घरी कुकिंग करते, ज्यामध्ये ती रोज रोज कुकिंग करत करत ती एक्सपर्ट बनलेली असते. तसंच तुम्ही रोज प्रॅक्टिस करत असाल कोणत्याही सब्जेक्टची, मॅथ असो किंवा अदर सब्जेक्ट, तर तुम्ही त्यामध्ये परफेक्ट बनत